आदिवासी आश्रमशाळेत व वसतिगृहात कायमस्वरूपी सफाई कामगार व चौकीदार द्या, बिरसा फायटर्सची मागणी. शासकीय आदिवासी आश्रमशाळा व शासकीय आदिवासी मुलामुलींचे वसतिगृहात कायमस्वरूपी तात्काळ सफाई कामगार व चौकीदार पदभरती करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, वनसिंग पटले, जयराम पटले, जयसिंग वसावे, दिनेश वडवी, नारसिंग वसावे, भोंडा पटले, मोत्या पाडवी, हाना पटले, राज्य मोरे, आट्या तडवी, वसंत भील, पिंट्या वडवी, किसन रहासे, किसन वडवी, वसंत भील, आकाश तडवी, ननू भंडारी आदी 20 ते 25 पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. शासकीय आदिवासी आश्रमशाळेत व शासकीय आदिवासी मुलामुलींचे वसतिगृहात रोजंदारी तत्वावर सफाई कामगार व चौकीदार काम करत आहेत. आठवड्यातून 3 दिवस म्हणजेच एका दिवसाआड सफाई कामगार आश्रमशाळेत व वसतिगृहात सफाई काम करीत आहेत. आमच्या संघटनेला काही आश्रमशाळेत व वसतिगृहात सफाई कामगारांच्या अनियमितपणाने व रोजंदारी तत्वांवर कामांमुळे अस्वच्छता निदर्शनास आली आहे. प्रत्येक आश्रमशाळेत व वसतिगृहात कायम स्वच्छता असणे आवश्यक आहे. अस्वच्छतेचा दुष्परिणाम विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर व अध्ययनावर होत आहे. म्हणून आश्रमशाळेत व वसतिगृहात कायमस्वरूपी सफाई कामगार आवश्यक आहेत. तसेच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी चौकीदार सुद्धा कायमस्वरूपी असणे आवश्यक आहे. म्हणून शासकीय आदिवासी आश्रमशाळेत व मुलामुलींच्या वसतिगृहात कायमस्वरूपी सफाई कामगार व चौकीदार पदांची भरती करण्यात यावी. रोजंदारी तत्वावर सफाई कामगार व चौकीदार पदे बंद करण्यात यावीत, अशी मागणी बिरसा फायटर संघटनेकडून आदिवासी विकास विभागकडे करण्यात आली आहे.
आदिवासी आश्रमशाळेत व शासकीय मुलामुलींचे वसतिगृहामध्ये कायमस्वरूपी सफाई कामगार व चौकीदार पदभरती करा या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांना दिलेलं आहे. शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये व वसतिगृहामध्ये सध्या रोजंदारी म्हणजे मजुरीवरती सफाई कामगार व चौकीदार नेमलेले आहेत. हे सफाई कामगार आठवड्यातून फक्त 3 दिवस कामाला येत असतात, म्हणजे एक दिवसाआड हे सफाईला येत असतात. त्यामुळे आमच्या असं निदर्शनात आलं की या आश्रमशाळांमध्ये व वसतिगृहांमध्ये अस्वच्छता पसरलेली आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्यावरती या अस्वच्छतेचा परिणाम होत असतो, त्यांच्या शैक्षणिक प्रगतीवरतीसुद्धा दुष्परिणाम होत आहे. म्हणून ही जी पदं आहेत ही कायमस्वरूपी भरण्यात यावीत आणि या पदांची या आश्रमशाळेमध्ये व वसतिगृहांमध्ये अत्यंत आवश्यकता आहे, त्याची गरज आहे. म्हणून ही पदे कायमस्वरूपी भरण्यात यावी अशी आम्ही माननीय प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे.
याबाबत त्वरित कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.